गोव्यातून येऊन मराठी चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. त्यांच्या सौंदर्यामुळे, अभिनयामुळे प्रेक्षकांना त्यांनी आपलंसं केलं. आज आपण अशाच एका अभिनेत्रीचा प्रवास जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या प्रवास कलाकारांचा या भागात. अभिनेत्री varsha usgaonkar यांचा जन्म गोव्यात झाला. त्यांचं संपूर्ण शिक्षण गोव्यातच पार पडलं. त्या राजकीय वातावरणात लहानाच्या मोठ्या झाल्या. लहानपणापासूनच त्यांच्या घरी नेते मंडळी येत असत, पण तरीही त्यांनी राजकीय क्षेत्रात न जाता अभिनय क्षेत्र निवडलं. लहानपणी त्यांना रेडिओवर गाणी ऐकायला आवडायचं. त्याचबरोबर त्यांना वाचनाचीही प्रचंड आवड होती. त्या स्वतःला आरशात पाहून तासनतास गप्पा मारत. एकंदरीतच काय, त्यांनी लहानपणीच अभिनेत्री व्हायचं ठरवलं होतं. varsha यांचे बाबा राजकीय क्षेत्रात अग्रेसर होते, त्यामुळे त्यांना बाबांचा चांगलाच धाक होता. पुढे जाऊन कॉलेजमध्ये असताना त्या राज्यनाट्य स्पर्धेत भाग घेत राहिल्या. या क्षेत्रात येण्यासाठी आईबाबांनी विरोध न करता त्यांना त्यांची आवड जोपासून दिली. दामू केंकरे हे नाट्यक्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व, त्याचबरोबर त्यांच्या वडिलांचे मित्र होते. त्यांच्यामुळेच varsha यांच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली. varsha यांनी औरंगाबाद येथे नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलं. कार्टी प्रेमात पडली हे त्यांचं पहिलं नाटक होतं. पुढे जाऊन त्यांचा अभिनयाचा हा प्रवास सुरू झाला. एका मालिकेसाठी त्यांची निवड झाली. त्या मालिकेत त्यांची झाशीच्या राणीची भूमिका होती. त्या भूमिकेसाठी त्यांनी घोडेस्वारी शिकून घेतली. इतकंच नव्हे तर नेमबाजीही त्यांनी शिकून घेतली. त्यांनी दूरदर्शन वाहिनीसाठी जवळपास 7 ते 8 वर्ष काम केलं आहे. अभिनयासोबतच सचिन पिळगावकर आपल्या गंमत जम्मत या चित्रपटासाठी मुख्य नायिकेच्या शोधात होते. हा चित्रपट विनोदी धाटणीचा होता. त्यामध्ये सचिन पिळगावकर, अशोक सराफ यांसारखे कसलेले अभिनेते असल्यामुळे त्यांना हिरोईन सुद्धा तितकीच दमदार हवी होती. त्यामुळे या चित्रपटासाठी varsha यांची निवड झाली. गंमत जम्मत या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर बरेच रेकॉर्ड मोडीत काढले आणि हा चित्रपट सुपरहिट ठरला. varsha यांनी हिंदी सिनेमांमध्येही काम केलं आहे. हिंदी चित्रपटांमध्ये इन्सानियत की देवता हा त्यांचा पहिला चित्रपट ठरला. पुढे सोने की जंजीर, सोने की लंका, शिकारी the Hunter, Mahabharat, बेटा हो तो ऐसा असे बरेच हिंदी चित्रपट, तर मज्जाच मज्जा, तुझ्या वाचून करमेना, गंमत जम्मत, हमाल दे धमाल, लपंडाव, पैज लग्नाची अशा बऱ्याच मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. ओली की सुखी, मन उधाण वाऱ्याचे यांसारख्या मालिका आणि आत्ता सुरू असलेली सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील त्यांची भूमिका विशेष चर्चेत आहे. आजही varsha यांचा ग्लॅमरस लुक, त्यांचा अभिनय लक्ष वेधून घेणारा ठरत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.